नमस्कार मित्रांनो, DDM news चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. मरशिवणी बायपासवर झाला कार टेम्पोचा अपघात, एक जण जखमी. अहमदपूरपासून जाणाऱ्या राष्ट्रीय महामार्ग 361वर मरशिवणी गावाजवळ असलेल्या बायपास व अहमदपूर शहरामध्ये येणाऱ्या वळण रस्त्यावर मरशोनीच्या चौकात आज सकाळी 11:30 वाजता कार व टेम्पोचा अपघात होऊन एक जण गंभीर जखमी झाला आहे. कार ही लातूरकडून नांदेडकडे जात असताना व टेम्पो हा नांदेडकडून अहमदपूर शहरामध्ये प्रवेश करत असताना जो मरशिवणी येथे चौक आहे, या चौकात कार आणि ऑटोची समोरासमोर धडक झाली आहे. ही धडक झाल्यानंतर ऑटो चालक हा गंभीर जखमी असून त्याला अहमदपूरच्या ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. त्याच्यावर अहमदपूरच्या ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू असून या चौकात नेहमीच अपघात होत असल्याने राष्ट्रीय महामार्गाने पुरेशी उपाययोजना करावी अशी मागणी वाहन चालकाकडून केली जात आहे. या ठिकाणचे अनेक दिशादर्शक फलक हे चुकीच्या पद्धतीने लावण्यात आलेले आहेत, तर काही दिशादर्शक फलक हे वाकलेल्या अवस्थेत आहेत. त्यामुळे वाहन चालकाला हा चौक इथून जे मार्ग जातात ते व्यवस्थितरित्या दिसत नाहीत, अशीही तक्रार वाहन चालकामधून ऐकायला मिळत आहे. या ठिकाणी यापूर्वीही अनेक वेळा अपघात झालेले आहेत. अपघाताची मालिका ही सातत्याने सुरू असतानाही राष्ट्रीय महामार्ग याकडे दखल द्यायला तयार नाही. याचा गांभीर्याने विचार करून त्वरितपणाने या ठिकाणातील अपघात टाळण्यासाठी उपाययोजना करण्याची गरज आहे.